लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तीस जानेवारीच्या जबरदस्त भागामध्ये पहिल्या सरोजच्या विरोधात जात, पूर्ण घराच्या विरोधात जात, नैनाच्या विरोधात जात आपल्या बायकोला अद्वैतने मानाचं स्थान मिळवून दिलेलं आहे. सगळ्या घरासमोर पहिल्यांदा कलाची बाजू घेत, तिच्या खरेपणाची बाजू घेत तिला योग्य तो न्याय आणि योग्य तो मान, योग्य तो अधिकार आता अद्वैत मिळवून देणार आहे आणि खऱ्या अर्थाने या घरची सून म्हणून तिचा स्वीकार करणं भाग पाडणार आहे. तीस जानेवारीच्या भागामध्ये आता इकडे संगीता आलेली असते आणि संगीता रडत असते. अगं कले, नैना आलेलीच नाहीये, मला खूप टेन्शन येतंय, स्वतःच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर. आता आबांना सुद्धा टेन्शन येतं आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैत म्हणतो काळजी करू नका आणि आता कला पण सांगते आई तू काळजी करू नकोस, नैनाताईला शोधण्याचं काम आम्ही करू. मग काय, इकडे आता राहुल, रोहिणी आणि सरोज तिघजण तुटून पडतात आणि आता राहुल सांगतो खरं तर ही नैना सात महिने मला फसवते, ही मला फसवून या सगळ्यामध्ये जे काही करते ना त्यामुळे मला नाही वाटत की तिचा आणि आपला आता काही संबंध आहे. म्हणजे आपण बघितलं ना, काही झालं तरी सुद्धा तिला या सगळ्यामध्ये आपण हकलून दिले, म्हणून तिला शोधण्याचा काही फरकच नाही पडत आहे. आपण तिला इकडून हकलून दिलेला आहे आणि ती इकडून निघून गेलेली आहे, परत परत तो विषय या घरामध्ये नको आहे. यावरती रोहिणी म्हणते हो आबा, सांगा तुम्ही अद्वैत आणि कलाला, तिचा आणि आपला काही संबंध नाहीये, त्यामुळे तिला शोधायला जाणं काहीही गरज नाहीये. मग श्रीकांत पण यांच्या बाजूने उभा राहतो. श्रीकांत म्हणतो हो मला सुद्धा यांचं म्हणणं पटतंय, ती मुलगी आत्तापर्यंत त्रासच देत आली आणि यापुढे ही त्रासच देणार, तिला तिचं काय करायचं ते करू दे आणि खऱ्यांनी बघावं काय करायचं ते. यावरती मग मात्र अद्वैत कलाच्या बाजूने ठाम उभा राहत सांगायला लागतो, हे बघा तुम्हाला कुणालाही नैनाबद्दल काहीही वाटत नसलं तरी सुद्धा खरेला तिच्याबद्दल वाटणं ही गोष्ट साहजिक आहे. खरेची ती बहीण आहे, तिला तिच्याबद्दल काळजी वाटणं ही गोष्ट साहजिक आहे. त्यामुळे त्यामुळे कुणीही खरेला अडवू शकत नाही नैनाला शोधण्यापासून. आणि मी मी तुझ्या बाजूने आहे खरे, काहीही झालं तरी सुद्धा आपण नैनाला शोधून आणूया तुझ्यासाठी. नैनाबद्दल मला काही विचार नाहीये किंवा नैनाबद्दल मला कोणताही सॉफ्ट कॉर्नर नाहीये, पण तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी नैनाला शोधणार. मिसेस खरे तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरी सुद्धा तुमच्या मुलीला मी तुमच्यापर्यंत आणून सुखरूप सोडणार. चल खरे असं म्हणत अद्वैत कलाला बोलतो. पण घरामध्ये जे काही चाललंय त्यामुळे कलाचं आता हेच होत नाही की आपण या सगळ्यामध्ये बाहेर पडावं, पण तरी सुद्धा अद्वैत तिच्या हाताला गच्च धरतो आणि खरे अगं कसला विचार करतेस, चल आपल्याला जायचं आहे असं म्हणत तिचा हात धरून तिला आता या सगळ्यामध्ये तिकडून घेऊन जातो. सगळेजण बघतच बसतात.
की अद्वैतच्या डोक्यामध्ये हे सगळं येतंय तरी कुठून किंवा अद्वैत या सगळ्यामध्ये हे करायला तयार तरी कसा झाला. आणि सरोज चिडते, जे करायचे ते करा, मला तर तुमच्यामध्ये आता काही बोलायचंच नाहीये, काय करायचा तो गोंधळ घाला, काय घालायचा तो गोंधळ घाला, आत्ताच्या आत्ता मी निघून जाते असं म्हणत चिडलेली सरोज आपल्या रूममध्ये निघून जाते. तोपर्यंत इकडे आता काजू सुद्धा नैनाला शोधण्याचा प्रयत्न करत असते. ती आपल्या सगळ्या मित्रांना फोन करून नैनाताई कुठे आले का किंवा नैनाच्या मित्रांना मैत्रिणींना फोन करून नैनाताई तुमच्याकडे आले का असं विचारत असते. पण नैना कुठेच दिसत दिसत नसते गेलेली किंवा नैनाचा काहीही पत्ता लागत नसतो. मग काय, मग आता ती विचार करते आणि पक्याला कॉल करते. पक्या आणि तिच्या सगळ्या लोकांना कॉल करते जेणेकरून सगळ्यांना विचारून तिला आता नैनाताईला शोधता येईल, पण कुठेही काहीही सुगावा लागत नसतो. तोपर्यंत आता इकडे दिनकर म्हणत असतो, संगे तू काजूला फोन कर, तिकडे नैना आले का? त्यावरती संगीता काजूला फोन करते, काय ग काय झालं? यावरती काजू सांगते, नाही आई, नैनाताई इकडे काही आलेली नाहीये, पण मला ना काहीच कळत नाहीये. यावरती संगीता म्हणते, हे बघ इकडून आता कला आणि अद्वैतदाजी गेलेले आहेत, पण तू इकडे येण्याचा प्रयत्न करू नकोस, तू तिकडे पक्या बिक्याला सांग आणि आता शोधण्याचा हे चालू ठेव, तू इकडे येऊ नकोस असं म्हटल्यावरती इकडे सोहम आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते काजू, हे बघ मी तिकडे काही येत नाहीये, मला काय गरज पडली तिकडे येण्याची, मी इकडे माझं माझं शोधती आहे. आणि ती फोन कट करते. त्यानंतर संगीता म्हणते, काजूने पक्क्याला सांगितले, पक्क्याला घेऊन ती आता चाललेली आहे, पक्क्या आणि ती दोघं जण तिला शोधून आणतील, बघूया काय करायचं ते. तोपर्यंत कला आणि अद्वैत तिकडे चाललेले असतात. ते आता मार्केटमध्ये उतरतात. मार्केटमध्ये उतरल्यावरती मग ते इकडे तिकडे सगळ्यांना विचारायला लागतात, या मुलीला तुम्ही कुठे पाहिलं का, या मुलीला कुठे पाहिलं का? पण कुणीही कुणीही तिला पाहिलेलं नसतं आणि कुणीही हे उत्तर देत नसतं. तोपर्यंत आता इकडे कला म्हणते, कुठे गेली असेल ही, कुणालाही काहीही सांगितलं नाहीये. तोपर्यंत आता मात्र इकडे संगीताला टेन्शन येतं आणि संगीता म्हणायला लागते, एक काम करूया का की आपण फोन लावून बघूया का की नक्की कुणाला सापडले का नैना. यावरती इकडे आता रोहिणी चिडते आणि काही गरज नाहीये. यावरती आबा म्हणतात, काय चाललंय काय रोहिणी तुझं? हे बघ आत्तापर्यंत जरी ती खऱ्यांची मुलगी होती पण आत्ता ती चांदेकरांची सून आहे, आपल्यासाठी नसली तरी लोकांसाठी ती चांदेकरांची सून आहे ना, मग मग काय, मग या हे बघ लोकांसाठी ती अजूनही चांदेकरांची सून आहे आणि म्हणून म्हणून तुला आता काहीही बोलता येणार नाहीये, करू दे त्यांना फोन.
तोपर्यंत आता इकडे संगीता फोन लावत असते. कला सगळ्या ठिकाणी शोधते पण तिला कुठेही आता काही नैना भेटत नाही. मग कला गाडीत येऊन हतबल होऊन बसते. ज्या वेळेला कला येते तेव्हा तिला अद्वैत पाणी देतो आणि हे घे पाणी पी बरं तू. यावरती कला म्हणते नको आहे मला पाणी. अद्वैत म्हणतो हे बघ मी तुला शांत करण्यासाठी पाणी देण्याचा प्रयत्न करतोय, तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये पाणी का पित नाहीयेस? हे बघ शांत हो, नैनाला शोधायला आपण शोधू, नैना कुठेही जाणार नाहीये, स्वतःच्या जीवाचं काही करणार नाहीये, कारण नैनासारखी बाई या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे तू काळजी करू नकोस. जोपर्यंत ही नैना सापडत नाहीये ना तोपर्यंत तू शांत राहा, मी तुझ्या सोबत आहे असं म्हणत अद्वैत तिला शांत करत असतो. पण कलाला तितक्यात आता संगीताचा फोन येतो. संगीता म्हणते काय ग कले, काही माहिती लागली का? तोपर्यंत अद्वैत फोन घेतो आणि अद्वैत सांगायला लागतो हे बघा म्हणजे काहीही झालं तुम्ही काळजीच करू नका, आम्ही या सगळ्यामध्ये आता नैनाला जोपर्यंत शोधून येत नाही तोपर्यंत आम्ही घरी येणार नाही असं म्हटल्यावरती मग मात्र संगीता म्हणते तुम्ही लवकरात लवकर तिला घेऊन या. आणि आता संगीता सांगते अजूनही नैना काही सापडलेली नाहीये. आबा म्हणतात काळजी करू नका, सगळं काही सुरक्षित होईल. तोपर्यंत रोहिणी म्हणते बास करा तमाशा तुमचा, आता तुम्ही या सगळ्यामध्ये किती वेळा आम्हाला डिस्टर्ब करणार आहात? सगळ्यात पहिली सुरुवात झाली ती म्हणजे अद्वैतच्या लग्नापासून. अद्वैतच्या लग्नामध्येच तुम्ही आता जो काही गोंधळ घातलात ना त्यापासून हे जे सुरू झालं ते आत्तापर्यंत तुमची नाटकं काही संपतच नाहीयेत. त्यानंतर माझ्या राहुलला अडकवलं, आधी अद्वैतला अडकवून तुमचं मन भरलं नाही, मग राहुलला अडकवलं. तुमच्यामुळे आमच्या सरोज वहिनीला इतका त्रास होतोय ना की सरोज वहिनीने स्वतःला आतमध्ये कोंडून ठेवलंय. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता मी सरोज वहिनीला बाहेर आणणार आहे. सरोज वहिनीला बाहेर आणत मी तिला या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या सोबत बसवणार आहे. श्रीकांत म्हणतो मग काय, यांची तर ह्या सगळ्या कुरघोड्या काही थांबायला थांबतच नाहीयेत, आपल्याच घरात येऊन आपल्यालाच परक केल्यासारखं केलेलं आहे. ते काही नाही, काहीही झालं तरी सुद्धा आता आपण गप्प बसायचं नाही. राहुल म्हणतो मग काय, गेली सात महिने ही बाई मला मूर्ख बनवती आहे. गेल्या सात महिन्यामध्ये हिने आपल्या डोक्यावरती मिऱ्या वाटल्यात आणि तरी सुद्धा तरी सुद्धा आपण गप्प बसायचं. रोहिणी म्हणते आबा तुम्हाला गप्प बसायचं तर बसा, सरोज वहिनी तू का आतमध्ये बसलेस, तू इथे बस. या लोकांनी काहीही करायचं आणि आपण गप्पपणे सहन करायचं आणि तू आतल्या रूममध्ये बसत मुळूमुळू रडत बसायचं, ते काही गरज नाहीये. आपण गप्प नाही बसायचं, या खऱ्यांना घराबाहेरच हाकलून द्यायला पाहिजे. इकडे संगीता म्हणते आबा खरंच आमचं चुकलं असं म्हटल्यावरती आबा चिडतात आणि काय चाललंय तुमचं, प्रसंग काय, तुमचं काय चाललंय, सध्या त्या नैनाला घरात तरी येऊ दे, तिला घरात आल्यावरती बघू ना पुढे काय करायचंय ते.
कला आणि अद्वैत तिला शोधायला गेलेत ना, तुम्ही जरा तरी मॅच्युरिटी दाखवा. तुम्ही सगळेच जण इतके वेडासारखे जे काही करताय ना, मला तर या सगळ्यामध्ये तुमचं काही कळतच नाहीये. बास करा, कुणीही काही बोलायचं नाहीये. सरोज आणि रोहिणी तुम्ही तर गप्पच बसा, जोपर्यंत नैना येत नाहीये तोपर्यंत गप्प बसा, कलाच्या नावाने खडे फोडणं बंद करा असं म्हणत आबा चिडतात आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शांत करून तिकडून निघून जातात. तोपर्यंत कला आता इकडे गाडीच्या बाहेर नैनाला शोधत असताना अचानकपणे तिच्या आता मोबाईलवरती मेसेज येतो. मोबाईलवरचा मेसेज आता कला बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच हादरते. त्या मेसेजमध्ये नैनाने लिहिलेलं असतं, मी रात्रभर देवाच्या पायरीजवळ बसून होते, कुठेही कुणालाही भेटायला जाण्याची माझी काही इच्छा नाहीये किंवा कुणाच्याही घरी जाण्याची सुद्धा माझी इच्छा नाहीये. जिथे माझं घरच माझं राहिलं नाहीये तिथे अजून काय मी कुठे जाणार, न माहेरी न सासरी, कुठेही तोंड दाखवायची मला जागा उरली नाहीये. त्यामुळे रात्रभर देवी आईच्या मंदिरात बसून मी विचार केला की आता माझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये माझं जीवन संपवण्याशिवाय, आणि म्हणून म्हणून मी माझं जीवन संपवण्यासाठी चाललेली आहे असं म्हणत इकडे आता कला पूर्णपणे हादरते. हा मेसेज वाचल्यावरती कलाच्या पायाखालची जमीन हादरते आणि नक्की खरेला काय झालं, अशी का ही एकदम हे झाली म्हणून अद्वैतला जरा चिंता वाटते. म्हणून अद्वैत तिचा मोबाईल आपल्या हातामध्ये काढून घेतो आणि खरे काय झालं खरे काय झालं असं तिला विचारायला लागतो. पण कला काही उत्तर देत नाही. मग अद्वैतच मोबाईलचा मेसेज वाचतो आणि आता तो सुद्धा एकदमच गपगार होतो आणि तो म्हणतो, हे बघ एक काम कर, काहीही झालं नसणार आहे, म्हणजे इथे थोड्याच अंतरावरती हे आहे आपलं मंदिर आहे आणि मंदिराच्या इकडे आपण जाऊया, कारण मंदिराच्या इथे गेल्यावरती आपल्याला समजेल ना की ती नक्की कुठे गेले. तू काळजी करू नको, मंदिराच्या आसपास असेल. कला डोक्याला हात लावते, काय घडलं हे सगळं, देवी आई माझ्या बहिणीला सुरक्षित ठेव असं म्हणत ती आता गाडीत बसते. गाडीत बसल्यावरती अद्वैत तिला सांगायला लागतो, खरे खरे चल, तू चिंता करू नकोस, हे बघ आपण तिला शोधून काढायचं आहे. अद्वैतला नैनाची नाही तर त्याला कलाची काळजी वाटत असते की नैनाच्या या नाटकांमुळे तिला त्रास होतोय. इकडे आता संगीता आणि सगळेच जण देवी आईचा धावा करत असतात. कला आता पुन्हा पुन्हा फोटो दाखवत मंदिराच्या दिशेने चाललेली असते. मंदिराच्या दिशेने ती आता येते आणि आता सगळ्यांना ती विचारत असते की हिला कुठे पाहिलं का, हिला कुठे पाहिलं का असं म्हणत असताना मग मात्र आता सगळेच जण तिला पाहायला नाही असं सांगायला लागतात. मग काय, मग आता कला विहिरीच्या दिशेने येते. ज्या वेळेला ती पाहते ही तर नैनाताईसारखी दिसते कोणतरी मुलगी, म्हणून आता धावत पळत कला त्या दिशेने येते तर नैना तिकडे उभी राहून ड्रामा करत असते.
नैना ड्रामा करत असते आणि ती सांगत असते, आता माझं असं कोणीच राहिलेलं नाहीये. माझ्या घरच्यांनी, माझ्या माहेरच्यांनी, माझ्या बाहेरच्यांनी सगळ्यांनी मला जर का या ह्याच्यामधून डावलून टाकलेलं आहे तर तर मला कोणत्याही प्रकारे आता जीव देण्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाहीये. हा माझा जीव जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाहीये, मी या सगळ्यामध्ये माझा जीव देणार. असं म्हटल्यावरती मग काय, मग इकडे कला येते. हिची नाटकं संपता संपत नसतात. कला तोपर्यंत तिकडे येते आणि नैना चक्क रडत असते. म्हणजे नैनाने हा एक वेगळाच अवतार धारण केलेला असतो की ज्याच्यामुळे सगळ्यांना वाटावं की मी या सगळ्यामध्ये बदललेली आहे, मी सुधारलेली आहे किंवा माझ्यामध्ये खूप मोठा बदल झालाय. पण पण बदल हा काडी मात्र झालेला नसतो. हा बदल नसतो तर हे फक्त नाटक असतं. मग काय, इकडे आता लगेचच कला येते आणि तिला आता हाताला धरून खाली खेचते. नैनाताई, काय मूर्खपणा चाललाय हा तुझा? त्यावरती आता इकडे नैना सांगायला लागते, हे बघ, तू मला अडवण्याचा प्रयत्न करू नकोस. माझ्या पापाची शिक्षा मला भोगू दे. मी जे काही खोटं केलंय त्याची मला शिक्षा भोगू दे. यावरती आता इकडे कला सांगते, बास कर, तुझी नाटकं बंद कर. यावरती नैना म्हणते, हे बघ कला, तू न घरी जाऊन कुणाला काही बोलू नकोस की मी इथे जीव द्यायला आले होते. आधीच माझ्या बाजूने सगळेजण कितके चिडलेले आहेत, आधीच सगळेजण मला या सगळ्यामध्ये बोलतायत आणि आत्ता घरी जाऊन अजूनही मला बोलतील. तोपर्यंत कला काही बोलत नसते. नैनाला अंदाजच येत नसतो की हिने माझ्या माझ्या ह्या सुसाईडबद्दल घरी सांगितलंय की नाही सांगितलंय, काय करायचं, कसं हिच्याकडून जाणून घ्यायचं. कला तिचं काही म्हणणं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते आणि कला तिचा हात धरते आणि तिला फरफटत गाडीच्या दिशेने घेऊन जाते. तोपर्यंत अद्वैत सुद्धा आलेला असतो. कला त्याला सांगते, चल आपण घरी जाऊया. नैनाला गुपचूपपणे गाडीमध्ये कोंबून आता कला तिला घरी घेऊन चाललेली असते. कला विचार करत असते, काय ह्या नैनाताईचं करायचं आणि घरच्यांना जाऊन काय सांगायचं की ही जीव द्यायला चालली होती. ते काही नाही, या नैनाताईची दिवसेंदिवस नाटकं वाढत चाललेली आहेत. म्हणजे म्हणजे हिने दरवेळेला काहीतरी कारस्थान करायचं, स्वतःच परत उलटं पाडायचं, स्वतःलाच या सगळ्यामध्ये हे करायला जायचं आणि स्वतःच दुसऱ्यांना गिल्ट आणत जीव द्यायला जायचा. नाही नाही, आता हे सगळं बदललं पाहिजे. काहीही झालं तरी नैनाताईला या सगळ्यात मी सोडणार नाहीये. नैनाताई, बाद झाली तुझी नाटकं, असं म्हणत ती आता चिडलेली असते. अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि विचार करतो, यावेळेला खरेच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. आणि आता नैना विचार करते की नाही नाही, ही कला न काय हिच्या डोक्यात चाललंय मला अंदाजच येत नाहीये. म्हणजे आता घरी जाऊन ही घरच्यांना काय सांगणार आहे? जर घरच्यांना मी जीव द्यायला आले हे समजलं तरी पण गोंधळ होईल. नक्की हिच्या मनात काय चाललंय? मग आता कलाचा अंदाज घेण्यासाठी नैना म्हणते, कला काय ग, घरी जाऊन काय करणार आहेस तू? सगळ्यांना सांगू नकोस, उगाच सगळ्यांना टेन्शन नको. मुळातच माझ्यामुळे आधीच घरच्यांना खूप टेन्शन आलेलं आहे, त्याच्यातच अजून टेन्शन देऊन मला घरच्यांना त्रास द्यायचा नाहीये, त्यामुळे तू घरच्यांना प्लीज काही सांगू नकोस कला, करशील ना माझ्यासाठी इतकं? कला इतक्या रागात असते ना की ती आता काहीही ऐकायला पण तयार नसते आणि कला आता काहीही बोलायला पण तयार नसते. तोपर्यंत इकडे आता नैना विचार करते, हिचा काही अंदाजच येत नाहीये, ही काही मला कळूनच देत नाहीये की घरी जाऊन नक्की हिला काय करायचं आहे. अद्वैतला पण अंदाज येत नसतो की नक्की आता खरेच्या मनात काय आहे. मग आता घरच्या दिशेने अद्वैत गाडी चालवत असतो. इकडे तोपर्यंत आबा येतात आणि संगीता म्हणते, आबाजीराव मला सगळ्यांचं म्हणणं पटलेलं आहे, आमच्यामुळे या घरात भांडणं होत आहेत. यावरती रोहिणी म्हणते, कळतंय ना तुम्हाला, समजत असेल तर आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, तुम्ही या घरात थांबायची काही गरज नाही आणि ती जर का नैना आली ना तर तिला आम्ही पाठवून देऊ, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये नैना इथे राहणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ, चला चला आत्ताच्या आत्ता निघा तुम्ही. यावरती संगीता म्हणते, हो मला तुमचं म्हणणं पटतंय आबाजीराव, खरं सांगू तर आमच्यामुळे इथे भांडणं होत असतील ना तर या घरामध्ये थांबायला काही अर्थ नाहीये, आम्ही आमच्या घरी जातोय आणि कला आम्हाला फोनवरती कळवेल, जे काही आहे ते सगळं कला आम्हाला सांगेल, असं म्हणत आता इकडे आबांचा निरोप घेऊन संगीता जायला निघालेली असते. रोहिणी म्हणते, लवकरात लवकर इकडून निघालात तर बरं होईल, तुमच्या मुलीची खबरबात आल्यावरती काय ते बघा तिकडे. संगीताला खूप वाईट वाटत असतं, जरी आपल्या नैनीने काही चुकीचं केलेलं आहे तरी तिच्या जीवाचं बरं वाईट होणार म्हटल्यावरती आता मात्र खूप ती उदास होत असते. तोपर्यंत दोघं जण जाण्यासाठी निघणार. आबा सुद्धा आता काहीच बोलत नाही, कारण या घरामध्ये चाललेला जो काही अपमान असतो तो अपमान आबांना सहन होत नसतो आणि त्यामुळे त्यामुळे आबा आता खूपच हे झालेले असतात. आणि त्यानंतर मग आता संगीता जायला निघणार तोपर्यंत कला आता नैनाला हाताला धरत फरफटत ती आता आत आणत असते. नैना म्हणत असते, कला कला अगं काय बोलते मी, तू घरी जाऊन काय सांगणार आहेस? यावरती कला म्हणते, मी बघेन माझं काय करायचं ते, चल तू पहिले आत चल, असं म्हणत आता मात्र ती नैनाला हाताला धरून आतमध्ये फरफटत आणत असते आणि आता मागोमाग अद्वैत पण येतो. त्यानंतर कला समोर येते आणि बोल, कुठे गेली होतीस ते सांग सगळ्यांना. यावरती आता इकडे संगीता म्हणते, काय ग नैने नैने काय चाललंय हे तुझं सगळं? यावरती मात्र आता नैना काही बोलत नाही. कला सांगते, बोल आता का लाज वाटली तुला? जी गोष्ट करायला लाज वाटली नाही ती गोष्ट बोलण्यासाठी लाज वाटण्याची गरजच काय? बोल, सांग, सगळ्यांच्या समोर सांग, जे काही केलंयस ना ते सगळ्यांच्या समोर सांग. असं म्हटल्यावरती मग काय, मग या सगळ्यामध्ये आता इकडे नैना काही बोलत नाही. मग कला सांगते, या मॅडम जीव द्यायला गेल्या होत्या, स्वतः चुका करायच्या, स्वतः या सगळ्यामध्ये सगळ्यांना अडकवायचं आणि काही झालं तरी स्वतःच जीव द्यायला जायचा, हे सगळं कुठून शिकलात असं म्हणत कला चिडलेली असते आणि सगळ्यांना नैना जीव द्यायला चाललेली आहे हे आता सांगायला लागते. हे सगळं कळल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. काय चाललंय नक्की हे सगळं समजायच्या आतच सगळेजण नैनाकडे पाहायला लागतात. त्यानंतर मग आता कला सांगते, घरच्या सगळ्यांची माफी माग, जे काही केलंयस ना ते तू खूप चुकीचं केलेलं आहेस, आत्ताच्या आत्ता माफी माग असं म्हणत ती या सगळ्यामध्ये माफी मागायला सांगते. माफी मागायला सांगितल्यावरती आता मात्र कला कला इकडे समोर असते आणि आता नैना सगळ्यांची माफी मागायला लागते. नैना माफी मागत असताना ती सगळ्यांच्या पाया पडते, माफी मागते. मग अद्वैत तिला थांबवतो, थांब नैना, कुठे चाललीस तू? या सगळ्यामध्ये सगळ्यात पहिली खरेची माफी माग, तू खरेची खरी दोषी आहेस आणि त्यामुळे खरेची माफी मागितल्याशिवाय तुला अजिबात इकडून सुटका नाही असं म्हणत इकडे आता खरेची माफी मागायला लावल्यावरती ती पाय पकडून कलाची माफी मागते. कलाचा मान पान सन्मान अद्वैतने या सगळ्यामध्ये व्यवस्थितरित्या जपलेला असतो.